सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील किन्हई गावच्या कुमारी तनुश्री नितीन भोसले हिने क्रीडा क्षेत्रात मोठे यश संपादन केले असून तिला भारतीय वरिष्ठ महिला रग्बी संघाच्या वीस वर्षाखालच्या संघामध्ये भारतातील सर्वोत्कृष्ट पंधरा रग्बी खेळाडूंमधून भारतीय संघामध्ये उपकर्णधार म्हणून निवड करण्यात आली आहे. तनुश्री भोसले ही सातारा जिल्ह्यातील एकमेव खेळाडू असून तिची तयारी सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी श्री नितीन तारळकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यासाठी सातारा जिल्हा रग्बी असोसिएशनचे खजिनदार वीरभद्र कावडे, वेस्टर्न हिल्सचे प्रमुख प्रशिक्षक श्री अंकुश जांभळे, अर्जुनक्य जांभळे, श्रीधर जाधव, दीपराज राजे भोसले यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या यशामागे सातारा रग्बी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी व अनेक मान्यवरांनी तनुश्रीच्या क्रीडा तयारीसाठी घेतलेली मेहनत व सातत्यपूर्ण प्रोत्साहन महत्त्वाचे ठरले. या उल्लेखनीय कामगिरीमुळे सातारा जिल्हा तसेच महाराष्ट्र राज्याचा मान उंचावला आहे. जिल्ह्यातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील विविध स्तरांवरून कुमारी तनुश्री भोसले यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. विशेष म्हणजे शुभेच्छुक उद्योजक राजूकाका भोसले, किन्हई ग्रामपंचायत व किन्हई विकास सेवा सोसायटी यांनीही तनुश्रीच्या यशाबद्दल हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत आणि तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी मुकुंदराज काकडे, सातारा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.